पवार साहेब सर्वांना भेटायला आदरणीय पवार इथं सर्वांना भेटायला आदरणीय पवार साहेब आलेले आहेत. तसंच थोरात साहेब, आदित्य भाऊ असतील, तसंच होळकर घराण्यातले राजे भूषण सिंहजी राजे साहेब, त्याच्याच बरोबर इथं उपस्थित असणारे सुनील भाऊ शिंदे असतील, अंकुश भाऊ काकडे, उपस्थित सर्वच पदाधिकारी, सर्व पक्षाचे नेते, कार्यकर्ते, पत्रकार, तसंच इथं उपस्थित असणारे सर्वच या जिल्ह्याचे स्वाभिमानी नागरिक, बंधू आणि भगिनींनो, इंग्लिशमध्ये भाषण करू का मराठीत करू?
दिनेश काय म्हणते बघ.
आपली मातृभाषा कुठली आहे? काही लोकांना फक्त इंग्लिशच कळतं आणि आपल्या लंके भाऊला फक्त लोकांची भाषा कळते, म्हणजे मराठी भाषा. त्यामुळे मराठीत भाषण इथं करूया. या स्थळाचं फार महत्व आहे. एकोणीसशे बेचाळीसच्या आसपास चले जाओ ब्रिटिश अशी एक चळवळ अख्ख्या महाराष्ट्रात सुरू झाली होती आणि आपल्या जिल्ह्यातली ती चळवळीची सुरुवात या चौकातून सुरू झाली. आणि आता तुम्हा सगळ्यांना बघितल्यानंतर चले जाओ भाजप नक्कीच या जिल्ह्यातून होणार असा विश्वास या ठिकाणी आम्हाला सगळ्यांना वाटतो. आणि जेव्हा इथं सभा घेतली जाते तेव्हा क्रांती होती म्हणजे होतीच. त्यामुळे या लोकसभेमध्ये क्रांती होणार का नाही होणार? निलेश भाऊंना आपल्याला खासदार बनवायचंय का? अहो, आपण तर सर्वजण त्यांना खासदार बनवण्यासाठी प्रयत्न करतच आहोत, पण या मतदारसंघामध्ये अजबच काय गोष्टी घडतायत. काही पत्रकारांनी आत्ताच्या भाजपच्या खासदाराला प्रश्न केला, काय बाबा काय वातावरण आहे, लोक तर प्रतिसाद तुतारीला तिथं देत आहेत. इथले खासदार चिडले आणि शेवट शेवट त्यांनी काय सांगितलं, ज्याला तुतारीला मतदान करायचं त्यांनी करा. अहो, खासदार साहेबांना मला खरं तर सांगायचंय, आम्ही तर दोन लाखाची लीड घेऊन चाललेलो आहोत, पण तुमचे जवळचे कार्यकर्ते असं म्हणत होते की आम्हाला लंकेभाऊंचा तिथं प्रचार करायचा आहे. आता तुम्हीच परवानगी दिली, त्यामुळे आता लंकेभाऊची लीड या मतदारसंघामधून तीन लाखची नक्कीच असेल असा विश्वास इथं वाटतो. अहो, इथं जर आपण बघितलं तर प्रचार फार वेगळाच चाललाय. काही दिवसांपूर्वी माझ्याबद्दल ते बोलले, मी फक्त सोशल मीडियावर फोटो टाकतो. त्यांना एवढंच सांगायचंय मला, मी काहीतरी करतो म्हणून मला सोशल मीडियावर फोटो टाकता येतात, तुम्ही काहीच करत नाही त्यामुळे फोटो कसे टाकणार?
आणि मला वाटतं तिथे मी जातो. मी माझ्या मतदारसंघामध्ये सुद्धा केस कापण्यासाठी जात असतो. यांच्या पोटामध्ये का दुखतंय मला माहित नाही. कदाचित त्यांना इंग्लिश जमत, हे भारतामध्ये केस कापत नसावेत. अहो खासदार साहेब, तुम्हाला मला विनंती करायची आहे की माझ्या समोर नाही तर लोकांसमोर इथं तुम्ही हे वक्तव्य केलं, पण हे.